ए बाय, काल सोप्यावर पैसे ठेवले होते, गावले नाही ग. तू घेतलेस काय?
अगं मम्मी, मी नाही घेतलेत, मी कशाला पैसे घेऊ? मला नाही माहिती ग.
अरे माझ्याकडे काय बघता? आई शप्पथ सांगू नीलम काकू, मी पैसे तुमचे नाही घेतलेत मी.
अरे तुला मी बोलत नाही, पण तू आल्यापासून ना आमच्या घरात चोरी होती. ह्याच्या आधी कधीच चोरी झाली नाही.
हे नीलम काकू काय बोलतात बघ. अरे मी आई शप्पथ सांगतो, तुझे पैसे नाही चोरले मी.
अरे सोड रे, मम्मी अशीच करते ती.
या बघ, ह्या मी नोट्स काढल्या आहेत उद्याच्या एक्झामसाठी, ह्या आपल्याला खूप इम्पॉर्टंट आहेत.
हो चालेल चालेल, अर्ध्या तू कर, अर्ध्या मी करते, म्हणजे आपल्याला बरं पडेल.
ए बाय, मी बेडवर सोन्याची अंगठी ठेवली होती, ती सापडत नाही. आपल्या घरी कोण चोरी करतय?
अगं मम्मी, असेल इथं कुठेतरी, कशाला भाव करतेस उगाचच?
बघ बाय, आपल्या घरी ना आता चोरी होते. तू कोणला पण आणतेस ना घरी, तू जरा लक्ष ठेव.
हे काकू काय म्हणतात बा, आई शप्पथ सांगतो तुमच्या घरी मी चोरी नाही करत. अगं मी स्टडीसाठी येतो, तू पण सांग की नाही, नाहीतर मी तुझ्या घरात परत येणार नाही हा.
नाही आला तरच बरं होईल, मला ह्याच्यावर डाऊट येतो.